नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे महिलांची जी ST बसची 50% सवलत होती ती आता बंद. तर ही सवलत कशामुळे बंद होणार आहे, त्याचं कारण काय, महिलांसाठी नवीन सवलतचे नियम कोणते नवीन लागू होणार आहेत, ओळखपत्र आणि सवलतीचे नियम, ही सर्व प्रकारची माहिती आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये घ्यायची आहे. तसेच यामध्ये कोणत्या नवीन अटी लागू झालेल्या आहेत हे सर्व माहिती आपल्याला यामध्ये बघायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा की जेणेकरून अशा प्रकारची माहिती आपल्याला नियमित मिळत राहील. तर चला मित्रांनो, कोणताही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाने म्हणजेच MSRTC महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रवासाच्या सवलतीमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल केलेले आहेत. आता या सवलतीचा लाभ घेण्यासाठी प्रवाशांना मिळले जे ओळखपत्र आहे ते सोबत ठेवणे आवश्यक होईल. त्यामुळे सवलतीचा लाभ केवळ पात्र व्यक्तींनाच मिळेल आणि या योजनांमध्ये अधिक पारदर्शकता येईल. तसेच ही प्रणाली अधिक प्रभावीपणे कार्यान्वित होईल. ओळखपत्रासह प्रवास करणाऱ्यांना न केवळ सवलती मिळतील तर या सवलतींना योग्य प्राधिकृत व्यक्तीपर्यंत पोहोचवणं सोपं होईल. यामुळे सर्वांना लाभ मिळवून देणारी ही एक योग्य व पारदर्शक प्रक्रिया राबवण्यात येईल. महिलांसाठी नवीन सवलत नियम. मार्च 2023मध्ये जाहीर झालेल्या योजनेअंतर्गत महिलांना STच्या सर्व प्रकारच्या बसेस, त्यामध्ये साधी, मिनी, निम आराम, शिवशाही, शिवशाही स्लीपरमध्ये 50% सवलत दिली जात होती. परंतु आता या सवलतीचा लाभ घेण्यासाठी काही नवीन अटी लागू करण्यात आलेल्या आहेत. या बदलांमुळे महिलांना या सवलतीचा लाभ घेण्यासाठी काही शर्ती पूर्ण कराव्या लागतील. त्यामुळे सवलतीच्या वापरांमध्ये काही सुधारणा करण्यात आलेली आहे. राज्य परिवहन विभागाने याबाबत स्पष्ट सूचना दिल्या आहेत. महिलांसाठी ही सवलत लाभकारी ठरली होती, परंतु आता त्यासाठी अजूनही नियमांची आवश्यकता असेल. महिलांसाठी 50% सवलत नियम. महिला प्रवाशांना 50% सवलतीचा लाभ घेण्यासाठी ST महामंडळाने एक विशेष ओळखपत्र जाहीर केले आहे, जे त्यांच्यासोबत ठेवणे अनिवार्य असेल. हे ओळखपत्र नसल्यास प्रवाशांना पूर्ण तिकीट किंमत ही भरावी लागणार आहे. राज्याबाहेर प्रवास करताना ही सवलत फक्त महाराष्ट्राच्या सीमेपर्यंतच लागू होणार आहे. त्यानंतर प्रवाशांना पूर्ण तिकीट खरेदी करावे लागेल. काही शहरांतर्गत मार्गावर जसे की पनवेल ते ठाणे या सवलतीचा लाभ घेतला जाणार नाही. अशा मार्गावर प्रवास करताना पूर्ण तिकीट भरावे लागेल. या नवीन नियमामुळे महिला प्रवाशांना अधिक सुविधा मिळतील. ज्येष्ठ नागरिकांसाठी ST प्रवासाच्या सवलतीमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेले आहे. 65 ते 75 वयोगटातील पुरुष आणि महिला ज्येष्ठ नागरिकांना ST बस प्रवासावर 50% सवलत मिळणार आहे. तर 75% वर्षावरील नागरिकांना ST बसमध्ये पूर्णपणे मोफत प्रवास करण्यासाठी सुविधा मिळणार आहे, ज्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना अधिक सुलभ आणि आरामदायक प्रवास अनुभवता येईल. या निर्णयामुळे त्यांना आर्थिक दृष्टिकोनातून मोठा फायदा होईल. सरकारच्या या उपक्रमामुळे त्यांच्या प्रवासाचा अनुभव आणि हा अधिक सोयीस्कर होईल. ही सवलत त्यांना जीवनाच्या शेवटच्या वयामध्ये थोडा आराम देईल. यामध्ये बघूया ओळखपत्र आणि सवलतीचे नियम. ST महामंडळाने दोन्ही गटातील प्रवाशांसाठी एक महत्त्वाचा नियम जाहीर केलेला आहे. या गटातील प्रवाशांना त्यांच्या सवलतीचा लाभ घेण्यासाठी त्यांना ओळखपत्र सोबत ठेवणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. ओळखपत्र न असल्यास त्यांना कोणत्याही सवलतीचा लाभ मिळणार नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांना पूर्ण तिकीट घेऊनच प्रवास करावा लागेल. हे नियम प्रवासाच्या सुरक्षेसाठी आणि कार्यक्षमतेसाठी ठेवलेले आहेत. प्रवाशांना तिकीट प्रणालीमध्ये पारदर्शकता आणि योग्यरीती खात्री करण्याचा हा एक महत्त्वपूर्ण उपाय आहे. त्यामुळे ओळखपत्र हे ठेवणे हा सर्वांसाठी अनिवार्य ठरणार आहे. ओळखपत्र लवकर काढा. ST महामंडळाने काही नवीन नियम लागू केले आहे, जे महत्त्वपूर्ण उद्देशांसाठी आहेत. या नियमांद्वारे सवलतीचा योग्य वितरण हे सुनिश्चित होईल, ज्यामुळे फक्त पात्र व्यक्तींना त्यांचा लाभ मिळेल. यामुळे महामंडळाला प्रवाशांची अचूक नोंद ठेवणे सोपे होईल आणि भविष्यातील योजनांचे प्रभावी नियोजन करता येईल. तसेच या उपायामुळे प्रवाशांची संख्या आणि सवलतीमुळे होणारा खर्च हा पूर्णपणे व्यवस्थितपणे मोजता येईल. यामुळे ST महामंडळाला या उत्पन्नाचे योग्य व्यवस्थापन करण्यास मदत होईल. नवीन नियमांनुसार STमधून सवलतीचा लाभ घेण्यासाठी संबंधित ओळखपत्र लवकर काढून घ्यावे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे नवीन नियम व अटी शर्ती यांनी लागू केलेले आहे. तर ज्यांचे अर्ध तिकीट असेल किंवा ज्यांच्या घरी वृद्ध लोक असतील त्यांचे जे ओळखपत्र आहे ते आता लवकरात लवकर नवीनरित्याप्रमाणे हे काढून घ्यायचे आहे, की जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची कुठे बाहेरगावी गेल्यावर याची अडचण होणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे ही सुविधा फक्त महाराष्ट्रापुरतीच राहणार आहे. त्यामुळे जर महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही जात असाल तर तुम्हाला पूर्ण तिकीट हे काढावे लागणार आहे. तर चला मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला सर्व काही माहिती समजली असेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, माहिती शेअर करा आणि एक लाईक करा. धन्यवाद.